CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
हिंदवी प्रतिष्ठानच्या वतीने नऱ्हेगाव करंडक या स्पर्धेचे आयोजन. हिंदवी प्रतिष्ठानचे ईश्वर खेडेकर, त्याचप्रमाणे गोविंद आप्पा खेडेकर व समस्त ग्रामस्थ नऱ्हेगाव यांच्या वतीने नऱ्हेगाव विभाग व ओपन विभाग अशा दोन पद्धतींमध्ये नऱ्हेगाव करंडक या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नऱ्हेगावातील स्थानिक खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे म्हणून नऱ्हेगाव करंडक या स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. गावातील प्रत्येक चौकातील खेळाडूला या ठिकाणी आपला खेळ दाखवण्याची संधी नऱ्हेगाव करंडक या स्पर्धेच्या माध्यमातून उपलब्ध होत आहे. या स्पर्धेसाठी आकर्षक असं पारितोषिक, त्याचप्रमाणे ट्रॉफी देण्यात येणार आहे. या स्पर्धेचे दुसरे पर्व यावर्षी घेण्यात येत आहे. दुसऱ्या पर्वामध्ये यूट्यूब लाईव्ह देखील ठेवण्यात आले आहे. या आयोजनाबद्दल आयोजकांनी नऱ्हे ग्रामस्थ व ज्यांनी पारितोषिक तसेच ट्रॉफी व स्पर्धेला सहकार्य केले त्या सर्वांचे आभार मानले आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर अण्णा दळवी, पुणे जिल्हा.
नमस्कार, सिटी इंडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी नरेगावमध्ये आलेलो आहोत. नरेगाव करंडक हा या स्पर्धेचे या ठिकाणी आयोजन करण्यात आले आहे. आपण आयोजकांच्याकडे जाऊयात. अं, काय सांगाल, कशा पद्धतीचं आयोजन आहे?
सर्वप्रथम मी आपल्या नरे ग्रामस्थांचे आभार मानेन की ज्या प्रकारे त्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे गेल्या वर्षी सुद्धा आणि या वर्षी सुद्धा तेवढ्याच उत्साहाने गावकरी सहभागी झालेले आहेत. आणि ही स्पर्धा आपण अ, दोन भागात करत आहोत. एक अ, पहिला आपला नरेगाव विभाग आणि दुसरा ओपन विभाग. तर या नरेगाव विभागामध्ये हे आपल्या गावातल्या स्थानिक जी मुलं आहेत त्यांच्या एक आपण सहा टीम त्यांच्यामध्ये आपण एक लीग लीग स्टेज पद्धतीने आपण करणार आहोत. आणि जे ओपन विभाग आहेत त्यांचे एक आपले वन हाफ पद्धतीने आपण त्यांचे सामने खेळवणार आहोत. या दोन्ही टुर्नामेंट पूर्णपणे फॉर्मॅट दोन्हींचा वेगळा असेल. गाव पातळीवरचे प्रत्येक संघाला जेवढे जास्तीत जास्त सामने खेळायला मिळतील याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. मुलांना पूर्ण एंटरटेनमेंट मिळेल याचे या पद्धतीने आम्ही या पूर्ण याची तयारी केलेली आहे.
अं, हे दुसरं पर्व आहे, म्हणजे पहिल्या पर्वामध्ये आपण बघितलं चांगल्या पद्धतीने तुम्ही हे सगळं आयोजन केलंय, तर हे दुसरं पर्व आहे. या दुसऱ्या पर्वामध्ये काय विशेष आहे?
विशेष यामध्ये आपण यावेळेस अ, गावकऱ्यांचा उत्साह बघता की आपल्याला मागच्या वेळेसपेक्षा जास्त आपल्याला बक्षिसांची संख्या वाढलेली आहे आणि मुलांचा उत्साह मागच्या वेळेसपेक्षा जास्त आहे यावेळेस. सण
म्हणजे आपण अं, बघतोय की हवेली तालुक्यात, पुणे जिल्ह्यात अं, म्हणजे असं नरेगाव करंडक किंवा गावाच्या नावाने जो करंडक असतो, म्हणजे फक्त गावातल्याच मुलांना खेळायला मिळावं अशा पद्धतीचं पहिल्यांदाच हवेली तालुक्यात तरी पहिल्यांदाच आयोजन केलं जाते, तर त्याबद्दल काय सांगाल? ही संकल्पना सुचली कशी?
संकल्पना ही याच्यातून सुचली की आजकालची लहान मुलं, आपली मोठी मुलं असतील, यांचा मोबाईलचा वापर खूप वाढलेला आहे. कॉम्प्युटर गेम्स, मोबाईल गेम्स, त्याच्यामुळे मैदानाकडे दुर्लक्ष झालेलं आहे. मैदानाकडे दुर्लक्ष झाल्यामुळे मैदानावरती आता मुलं काही येत नाहीयेत. मग ह्याच्यातून कुठेतरी मुलांना एक वाटतंय की बाबा आपण पण गावात आपल्या मोठी स्पर्धा असते, त्याच्यात आपल्याला बक्षिसामध्ये यायचे, एक नंबर करायचा आहे, या हेतूने मुलं येतात आहेत ग्राउंडवरती. आम्ही बघतोय की आता प्रॅक्टिसला फार अगदीच म्हणायचं झालं तर पंधरा वर्षापासून ते पन्नास वर्षापर्यंत सर्वच वयोगटातली कमीत कमी शंभर एक मुलं संध्याकाळी प्रॅक्टिसला असतात. याच्यातून तेवढंच एक समाधान मिळतंय की मुलं मैदानावरती येतात.
नक्कीच. आपण दुसरे आयोजक आहेत आप्पा खेडेकर यांच्याकडे पण जाऊयात.
सगळं सांगितलं त्यांनी.
आहेत आप्पा खेडेकर, आपण यांच्याकडे जाऊयात. तर काय सांगाल आपण या ठिकाणी ओपन विभागाचं जी काही स्पर्धा आहे नऱ्हेगाव करंडक आणि हाफ पिचची जी क्रिकेट स्पर्धा आहे त्याबद्दल काय?
आपण आम्ही विविध ठिकाणी खेळण्यासाठी टुर्नामेंटसाठी बऱ्याच वेळा बाहेर गेलेलो आहे. प्रत्येक ठिकाणी फक्त ओपनचे सामने खेळवले जातात. मग आपण काय केलं ह्या ह्या वेळेस आपण केले दो दुसरं पर्व आहे आपलं, तर आपण ह्या वेळेस दोन विभाग केले, एक नऱ्हेगाव विभाग आणि एक ओपन विभाग. ओपन विभाग ह्याच्यासाठी केला की अं, जे बाकीच्या ठिकाणी जे टुर्नामेंटमध्ये पार्शलिटी होती ते आपण थोडी दूर करण्यासाठी आपण नऱ्हेगाव विभाग वेगळा केलाय आणि ओपन विभाग वेगळा केलाय. त्याच्यामध्ये आपण सहा बक्षिसं ओपन विभागसाठी ठेवलेत आणि चार बक्षिसं नऱ्हेगाव विभागासाठी ठेवलेले.
ओके, धन्यवाद. अशी अतिशय आगळ्या वेगळ्या अशा स्पर्धेचे या ठिकाणी आयोजन करण्यात आले आहे नरेगावच्या ग्रामस्थांच्या वतीने आणि हिंदवी प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी नऱ्हेगाव करंडक हा भरवण्यात आला.
मागच्या पाय.